आणि अवमान करणारी व्यक्ती कोण आहे तर ही सरन्यायाधीश. मित्रांनो, सरन्यायाधीश या पदावरती बसलेली व्यक्ती अवाच्य भाषेत बोलते. आपले अधिकार काय आहेत याचा विचार न करता ती वक्तव्य करते. मित्रांनो, जबाबदारी आहे या सर्वोच्च पदावरती बसलेल्या व्यक्तीची एक जबाबदारी असते, त्यांची काही कर्तव्य असतात. त्या कर्तव्याला साजेसं, त्या जबाबदारीला साजेसं त्यांचं काय पाहिजे, कर्म पाहिजे, त्यांची कृती पाहिजे, त्यांची वक्तव्य पाहिजे, त्यांची भाषा हवी. पण ही भाषा त्यांची आहे का? हे वक्तव्य त्यांचे आहेत का? त्या पदाला साजेसं? मित्रांनो सांगा मला, हा एक प्रश्न मी तुमच्यासमोर मांडतोय. त्यांनी जी भाषा वापरली भगवान विष्णूंच्या बाबत, जा भगवान विष्णूंकडे जा आणि त्यांच्याकडे न्याय मागा आणि त्या भगवान विष्णूला सांगा तुमचं डोकं बसवून घ्या म्हणून. तुमच्याकडे पिटिशन कशासाठी दाखल केलं आहे, कशासाठी तक्रार केली आहे, कशासाठी तो पिटिशन दाखल करणारा तिथे आला आहे, कशाला तो न्याय घ्यायला आला आहे? मग तुम्हाला जर न्याय देता येत नसेल तर तुम्ही न्याय देऊ नका. पण ही जी भाषा तुम्ही वापरताय त्या पदाला शोभनीय आहे का? त्या पदाला शोभनीय आहे का? तो अधिकार तुमच्याकडे आहे का ही भाषा वापरण्याचा? ती जबाबदारी आहे का तुमच्याकडे? तर नाही मित्रांनो. मग बेजबाबदार तुम्ही जर वक्तव्य करत असाल त्या पदावर बसून, तर पहिला गुन्हेगार कोण आहे तर ती व्यक्ती आहे, त्या संवैधानिक पदावरती बसलेली ती व्यक्ती आहे. म्हणजे पहिला गुन्हा कोणी केला तर ह्या भूषण गवईनी केलेला आहे. मग त्या पहिल्या गुन्ह्याला जर तुम्ही केला नसता.